महाराष्ट्रात गणेशोत्सव अतिशय धूमधडाक्यात साजरा केला जातो. या महोत्सवाला मोठी परंपरा आहे. आपण सारेच जण जाणतो की लोकमान्य टिळक यांनी महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्यामागे त्यांचा लोकांना एकत्रित करण्याचा, एकोप्याची भावना निर्माण करण्याचा हेतू होता. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की पुण्यातील कसबा गणपतीचा आणि छत्रपती शिवरायांचा काय संबंध आहे. सोबतच छत्रपती शिवरायांच्या काळात घडलेला सर्वात मोठा गणेशोत्सव कोणता, पेशव्यांच्या काळात गणपती उत्सवाचं काय स्वरूप होतं, ते का बंद पडलं आणि मग पुढे लोकमान्य टिळकांनी तो का सुरू केला. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की पुणे आणि छत्रपती शिवराय यांचं फार जवळचं नातं आहे. महाराजांचं बालपण पुण्यात गेलंय. पुढे लाल महालातच महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं छाटली होती. पण महाराजांचा संबंध पुण्याशी इतकाच नाहीये, तर तो गणेशोत्सवाशीही आहे. तो कसा, ते आता आपण थोडक्यात पाहूयात. महाराजांचे वडील म्हणजे शहाजी राजे यांच्याकडे पुणे आणि सुपे प्रांताची जहागिरी होती. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. पुढे जिजाऊ पुण्यात राहायला आल्या. त्यांच्यासाठी शहाजी राजांनी लाल महाल बांधला. जिजाऊंना आधीपासूनच धार्मिक कार्य, देवदेवळं यांच्यात खूप रस होता. त्यामुळे पुण्यात राहायला आल्यावर जिजाऊंनी इथली भग्न मंदिरं, पुरातन वास्तू यांचा जीर्णोद्धार केला. सोन्याचा नांगर फिरवून इथली जमीन नांगरली. त्याचवेळी त्यांनी कसबा गणेशाचं मंदिरही बांधलं. या मंदिरातील गणपतीची पूजा अर्चना करण्याची व्यवस्था कर्नाटकातून आलेल्या ठकार कुटुंबाकडे दिली, जी आज तगायत चालू आहे असं म्हणतात. छत्रपती शिवराय यांचं कसबा गणपती संदर्भातील एक आज्ञापत्र अतिशय प्रसिद्ध आहे. एकोणीस मार्च सोळाशे सत्तेचाळीस या दिवशी लिहिलेलं हे पत्र त्यावेळचे प्रसिद्ध पंडित वेदमूर्ती विनायक भट ठकार यांच्या नावे आहे. त्यात महाराज म्हणतात की या गणपतीला दररोज अर्धा शेर तेल दीप व्यवस्थेकरता उपलब्ध करून द्यावं. पुण्यात वास्तव्य असताना कोणत्याही मोहिमेला जायच्या आधी महाराज कसबा गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर पडायचे नाहीत असं सांगितलं जातं. पुण्याचं ग्रामदैवत अशीच कसबा गणपतीची ओळख आहे. आजही कसबा गणपतीला म्हणूनच मानाचा पहिला गणपती असं स्थान आहे. कोकणातील शिवथरघळ इथं रामदास स्वामी यांचं वास्तव्य होतं. तिथेच सोळाशे पंच्याहत्तर मध्ये भाद्रपद शुद्ध चतुर्थी ते माघ शुद्ध पंचमी म्हणजेच तब्बल पाच महिने गणेशोत्सव साजरा केला गेला. या उत्सवाचे पहिले वर्गणीदार होते छत्रपती शिवराय. यावेळी त्यांनी एकशे एकवीस खंडी धान्य दिलं होतं असा उल्लेख सापडतो. समर्थ शिवराजासी आकारा मुष्टी भिक्षा मागो धाडिली, शिवराज म्हणे समर्थे माझी परीक्षा मांडली, आकरा आकरी खंडी कोठी पाठवली, हनुमान स्वामी मुष्टी लक्षुनिया.
यातील अकरा आकरी म्हणजे अकरा गुणिला अकरा बरोबर एकशे एकवीस खंडी, म्हणजेच महाराजांनी या उत्सवानिमित्त होणाऱ्या अन्नदानाची चांगली तजवीज केल्याचं दिसून येतं. हा पहिला उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणावर झाला की पुढे त्याचं लोण कोकणातल्या गावागावात पोहोचलं आणि त्याचमुळे कोकणात गणेशोत्सवाला इतकं महत्त्व आणि लोकप्रियता मिळाली असावी. सोळाशे पंच्याहत्तरला साजरा झालेला हा गणेशोत्सव तब्बल पाच महिने चालू होता. महाराजांचं निधन झाल्यानंतर मात्र ही सार्वजनिक गणेश पूजा बंद झाली. मात्र तरीही मराठ्यांमध्ये गणपतीचं स्थान अबाधितच राहिलं. पुढे पेशवाई आली, त्यांच्याकडेही गणपती या देवतेविषयीची आस्था होतीच. मग त्यांनी मोठ्या प्रमाणावर अतिशय भव्य स्वरूपात गणेशोत्सव साजरा करायला सुरुवात केली. पेशव्यांसाठी दसरा, गणेशोत्सव आणि होळी हे तीन सण अत्यंत महत्त्वाचे होते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर दानधर्म केला जायचा. सोबतच मनोरंजनाचे अनेक कार्यक्रमही आयोजित केले जात. नर्तन, गायन, शाहिरी, कुस्त्या, व्यायामाचे काही खेळ, युद्ध खेळ अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम व्हायचे. भाद्रपद शुद्ध प्रतिपदेपासून ते भाद्रपद शुद्ध दशमीपर्यंत म्हणजेच दहा दिवस हा उत्सव पेशवे साजरा करायचे. गणपतीची मोठी मिरवणूक काढली जायची. त्यावेळी गणपतीची विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी लोकांची चांगलीच गर्दी व्हायची. सतराशे अठरा ते अठराशे अठरा अशी तब्बल शंभर वर्ष हा उत्सव चालू राहिला. मात्र अठराशे अठरामध्ये ही प्रथा बंद पडली, कारण अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी पेशव्यांचा पाडाव केला आणि पेशवाई समाप्त झाली. पेशव्यांना इंग्रजांनी पुण्यात राहण्यास मनाई केली, कारण त्यांना ठाऊक होतं की भलेही पेशवाई नष्ट झाली असेल तरी लोकांच्या मनात त्यांच्याविषयी आस्था आहे. म्हणून पुण्यात किंवा पुण्याच्या आसपास जर का पेशव्यांचे वंशज राहिले तर कदाचित ते लोकांना गोळा करून पुन्हा उसळी घेऊ शकतात. त्यामुळे त्यांना महाराष्ट्राबाहेर उत्तरेत पाठवण्यात आलं. असो. त्यानंतर मधल्या काळात सार्वजनिकरित्या गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा जवळपास लोप पावली होती. मात्र घरगुती स्वरूपात गणेशाची स्थापना व्हायची. हळूहळू लोक पारतंत्र्याच्या इतके अधीन झाले की आपण पारतंत्र्यात आहोत याची जाणीवच पुढच्या पिढींना होईनाशी झाली. अशा वेळी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाच्या परंपरेचा विचार केला आणि त्यांनी या विचाराला कृतीची जोड देऊन महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. इथून पुढे एक वेगळं पर्व सुरू झालं. आज गणेशोत्सव केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतरही अनेक राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आपल्याला ही माहिती आवडली असेल आणि आपल्याला शिवराय प्रिय असतील तर कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय असं जरूर लिहा.